नमस्कार सोलापूर Lokpravah media आज उजनी धरणात गेलेलं पळसदेव हे गाव व त्या गावातील पळसदेव या मंदिराच्या परिसरात आलेला आहे. आपण पाहत आहोत की या माझ्या पाठीमाग तो अत्यंत उजनी धरणाचं जो बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमध्ये आपण हे सुंदर असं हेमाडपंथी मंदिर पाहायला मिळत आहे. याचं रचना जर पाहिली आपण तर हे जुन्या काळात इथं पळसदेवाचं मंदिर होतं आणि या मंदिरातील जी मूर्ती आहे ती सध्या पळसदेव या नवीन वसलेल्या गावामध्ये नवीन बांधलेल्या मंदिरामध्ये ठेवण्यात आलेली आहे, त्याची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्याच पद्धतीनं हे पुरातन काळातील हेमाडपंथी मंदिराची जी रचना आहे जी आपल्याला या ठिकाणी दिसते, अतिशय सुंदर सुबक अशी कलाकृती आहे. आणि उजनी धरण ज्यावेळी झालेलं आहे त्यानंतरही आज जवळजवळ चाळीस वर्षांनी सुद्धा हे मंदिर या ठिकाणी त्याचं रूप अस्तित्वात आहे. आणि अशा पद्धतीनं आपण Lokpravah media हे सोलापूरकरांसाठी या मंदिराचा जो लेखाजोखा आहे, इतिहास आहे, त्याच पद्धतीने उजनी धरणातील पाणी कमी झाल्याने आपण या ठिकाणी या मंदिराचा परिसर Lokpravah मीडियाच्या प्रेक्षकासाठी आपण दाखवत आहोत. असा पुरातन ठेवा सोलापूर जिल्ह्याला वरदायिनी असलेल्या या उजनी धरणाच्या मध्ये गेलेला आहे आणि अशा पद्धतीचं हे सुंदर असं हेमाडपंथी मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहिलं तर या ठिकाणी सुंदर असा हा उजनी धरणाचं बॅकवॉटर आहे आणि या बॅकवॉटरमध्ये हे पूर्ण मंदिर गेलेलं आहे. उजनी धरणातील पाण्याची पातळी कमी झाल्या कारणानं हे मंदिर आज आपल्याला दिसत आहे. याचा परिसर जर पाहिला तर अत्यंत सुंदर असा परिसर आहे, पुरातन काळातला परिसर आहे, पुरातन बांधकाम आहे आणि या बांधकामाचा आपल्याला या ठिकाणी सुंदर असा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.